मंडळी, संसाररूपी दर्या पार करण्यासाठी माणसाला बरीच खटपट करावी लागते, तरी देखील तो आर्थिक सक्षम होत नाही. याचेच वर्णन या कवितेमध्ये आहे. चला तर, शीर्षक आहे हातात पैसा टिकना. पडल ती काम गाळतोय घाम, पडल ती काम गाळतोय घाम, त्यात गड्या भागना, हातात पैसा टिकना, हातात पैसा टिकना. करतोय गडी सगळंच धंद, तरी बी हायती खाण्याचं वांद. करतोय गडी सगळंच धंद, तरी बी हायती खाण्याचं वांद. जम काय बसना, हातात पैसा टिकना, हातात पैसा टिकना. धंद्यासाठी लागतोय चंदा, लगीन पोरीचं करायचं औंदा. धंद्यासाठी लागतोय चंदा, लगीन पोरीचं करायचं औंदा. कर्जापायी करतोय सौदा, हातात पैसा टिकना, हातात पैसा टिकना. कुठले बी करा हायच स्पर्धा, पोटाला तुकडा खातोय अर्धा. कुठले बी करा हायच स्पर्धा, पोटाला तुकडा खातोय अर्धा. काय करायचं सांग की मर्दा, हातात पैसा टिकना, हातात पैसा टिकना. चालू असतंय पोरांचं शिक्षण, कसं करायचं पालन पोषण. चालू असतंय पोरांचं शिक्षण, कसं करायचं पालन पोषण. जीवापाड मेहनत करतोया, हातात पैसा टिकना, हातात पैसा टिकना. बँकेकडून घेतोय कर्ज, नोकरीसाठी विनंती अर्ज. बँकेकडून घेतोय कर्ज, नोकरीसाठी विनंती अर्ज. कसा भागवायचा घरचा खर्च, हातात पैसा टिकना, हातात पैसा टिकना. पाहुण्याकडनं घेतय उसणं, ऐकून घेऊन त्यांचं बोलणं. पाहुण्याकडनं घेतय उसणं, ऐकून घेऊन त्यांचं बोलणं. परत द्यायचं असतंय टेन्शन, हातात पैसा टिकना, हातात पैसा टिकना. कामाकामानं वाढतंय टेन्शन, विचार करतो असती जर पेन्शन. कामाकामानं वाढतंय टेन्शन, विचार करतो असती जर पेन्शन. अवघड होतंय सगळ्याच जगणं, हातात पैसा टिकना, हातात पैसा टिकना. धन्यवाद.